आज आपण तुरीच्या प्लॉटमध्ये आहोत. तर आपल्या या तुरीच्या प्लॉटमध्ये आपण ग्रीन प्लॅनेटचे बायो प्रोडक्ट वापरले, तर गेले 5 वर्षापासून वापरत आहेत. तर आपण चर्चा शेतकऱ्यांसोबत करू. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज तुमचं पूर्ण नाव सांगा सर.
मुक्तेश्वर महादेवराव सागावे इंचूर.
तालुका?
भालकी.
जिल्हा बीदर.
बिदर.
आज तारीख आहे 12 जानेवारी 2025. तर ह्या तुरीला आपण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरले सर सुरुवातीपासून, प्रोम, पोटॅश, भूमी.
नायट्रोकिंग, ग्रो, स्टिकर, ब्लूम.
हां, आता फ्लॉवरिंग स्टेजमध्ये ब्लूम, नायट्रोकिंग हे वापरले.
आणि स्टिकर.
हे ब्लूम, नायट्रोकिंग ते वापरले तुम्ही.
हे नायट्रोकिंग.
तर योग्य प्रमाणे तुम्हाला रिझल्ट भेटत आहे. आता सगळीकडे मार्केटमध्ये भेटलं तर तुरीचं सगळं ह्या वर्षी आहे ना पूर्ण उंबळत किंवा जास्ती प्रमाणामध्ये आहे ना धुईर हे झाल्यासारखं, रोग पडल्यासारखं सगळे गेले.
त्याला काही अपाय झाला नाही.
तर ह्याला काय अपाय झाला नाही. बघितलं तर ह्या आता शेवटपर्यंत शेंग आहे याची. आता एकच आहे बघा. आणि शेंग अजून पण हिरवी आहे इथं काय काय टपोरणी, शेंग पण टपोरणी आहे.
टपोरणी आहे.
आता हे आता तुम्हाला हे काढून दाखव, दाणा दाखव. दाणा एकदम असा टपुरा मजबूत दाणा आहे, एकदम भरून आहे, गुळगुळीत आहे. हो का, ह्या पद्धतीचे आहे. तर हे गेले 4 वर्षापासून इथं ऑर्गेनिक वापरल्यात आणि हे महत्त्वाचं मी ह्या तुरीला पाणी पण दिलेलं नाही. हो का, अशा पद्धतीचा रिझल्ट आले. तुम्ही पाहू शकता इकडं सगळीकडं ह्या पद्धतीचं आलंय. या या पुढे या, हो का? पूर्ण शेवटपर्यंत असं आहे. आता इकडं इकडं वाढत आहे कमी सगळीकडं. <clears throat> शेंगा पण बघा, एकदम शेंग पण टपूर्णी आहे एकदम.
हे बघा ते.
बघा हे शेंगा सर. हे सर, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान.
योग्य ते रिझल्ट भेटत आहे?
भेटत आहे.
तर हे गेल्या 4 वर्षापासून तुम्ही ऑर्गेनिक करत आहात.
हो.
तर सगळ्या पिकावर वापरलं तुम्ही, तूर, हरभरा, उडीद, मूग सगळ्यावर वापरते.
सगळ्यावर.
उत्पन्न बी चांगले भेटायला लागले तुम्हाला.
चांगले भेटते.
तर सगळ्या शेतकरी बांधवांना हे विनंती आहे की आता बघाल तर क्लायमेट खराब असताना सुद्धा अशा पद्धतीचं एकदम व्यवस्थित पद्धतीनं तूर आलेली आहे इथं. तुम्ही येऊन सनी शेतकऱ्यांना व्हिजिट करू शकता, त्यांच्या नंबरवर फोन करू शकता तुम्ही. चांगल्या पद्धतीने रिझल्ट आले शेतकऱ्यांचा नंबर घेऊ शकता. तुमचा नंबर सांगा थोडा.
8904610106.
हळूहळू सांगा.
आणि एक बार सांगा साव.
8904610106.
हां, तुम्हाला काही डाऊट असेल तर शेतकऱ्यांसोबत डायरेक्ट संपर्क करून तुम्ही यांची चौकशी करू शकता. गेल्या 4 वर्षापासून वापरत आहेत की तुरीला अजिबात कुठं बी धोका झालेला नाही.
दुसऱ्याची तुरीला शेंडे जळून जातात.
आता बाजूचीच तुरी बघितलं तर तुम्हाला पूर्णपणे शेंडी जळाले आहेत. अशा पद्धतीचं रिझल्ट पण नाही आलं तिथं, कारण तूर होत्या का नाही गॅरंटी सुद्धा नाही. त्याला 3 फवारण्या झाल्या आता, फक्त ग्रो नायट्रोकिंगचे 2 आणि फुलाच्या अवस्थेमध्ये ब्लूमचे 1, नायट्रोकिंग आणि आपले इन्सेक्टिसाईडचं कुठलं आहे त्याला फंगिसाईडसुद्धा वापरलं नाही, त्याच्यामुळे त्यांचे अशा पद्धतीचे रिझल्ट आले.
ब्लूम आणि नायट्रोजन. हां.
तर तुम्ही पण चांगल्या पद्धतीनं रिझल्ट घेऊ शकता. संपर्क केले तुम्ही ह्यांच्या नंबरवर करू शकता किंवा आमचा नंबर आहे 9284087820, ह्या नंबरवर कॉल करू शकता. धन्यवाद.